हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलवर माझ्या. तर आज मी वांग बटाट्याची मस्त अशी रस्सादार भाजी करणार आहे. तर 4 वांगे घेतलेत, एक बटाटा घेतला आहे, बटाट्याची साल काढलेली आहे आणि वांग्याला असं कट करून घ्यायचं आहे, कारण की ते थोडेसे काळे वेळे वगैरे झालेले असतात. तर हे 2-3 दिवस झाले होते आमच्या इथं वांगे आणून, त्यामुळे थोडेसे काळे झालते. तर नंतर मग बटाटा असं कट करून घ्यायचा, उभा उभा चिरून घ्यायचेत आणि वांगी पण असे उभे उभे चिरून घ्यायचे आहेत आपल्याला. तर हे सगळे वांग्याचे हवे दाण सगळे देठ मी काढून घेते, कारण की देठ थोडे कडू कडू लागतात कधी कधी. ताजे असले ना तर काढू नका, तर थोडेसे वाळलेले वगैरे असले तर काळसर झालेले असले तर काढून टाका. तर अशा प्रकारे बटाटे आणि मी फटाफट वांगे कापून घेतलेले आहेत. पाहू शकता असे उभे उभे मस्त चिरून घेतलेले आहेत. खूप भन्नाट भाजी लागते असे उभे चिरलेले वांगे बटाट्याची. तर थोडंसं वाटण करून घेणार आहे. ओलं खोबरं होतं माझ्याकडं, तुमच्याकडं सुकं असलं तरी चालेल. थोडंसं खोबरं, 7-8 पाकळ्या लसणाच्या आणि थोडंसं आल्याचा तुकडा, हे थोडंसं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यात मी वाटून घेतलेलं आहे. आता लगेच आपण फोडणीची तयारी करूया. आपली कढई छान तापली होती, त्यात 2 पळी तेल टाकलेलं आहे आणि लगेच फोडणी देणार आहोत आपण. छान तेल कडकडून गरम व्हायला पाहिजे आणि गरम एकदा झाले की थोडं गॅस स्लो करायचं, मग काय होतं फोडणी करपत नाही. जिरी टाकून घेतली, जिरी चांगली तडकू दिली, कढीपत्त्याचे पानं टाकून घेतले. तर थोडीशी पातळ करणारे म्हणून मी कढीपत्त्याची पानं वापरलेले आहे आणि कढीपत्ता आपल्याला शरीरासाठी खूप उपयुक्त पण असतो त्यासाठी. तर लगेच खोबरं आणि लसूण आणि अद्रकचं वाटण टाकून घेतलेलं आहे आणि छान त्याला खरपूस तेल सुटूस तर तळून घ्यायचं आहे. एक टोमॅटो घेतला आहे मी मीडियम साईजचा, त्याला पण असं उभं उभं चिरून घेतलेलं आहे. जसे आपण वांगे बटाटे चिरले ना त्याच प्रकारे आपण टोमॅटोही चिरून घ्यायचा आहे. नंतर मग थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. टोमॅटो टाकला की मीठ टाकायचं, मग काय होतं टोमॅटो लवकर असा मऊसूत होतो. छान मिक्स झाल्यानंतर तेलामध्ये थोडं तेल सुटल्यानंतर वांगे आणि बटाटे टाकून घ्यायचे आहेत. आपण मसाले नंतर टाकणार आहोत. पहिले हे सगळं मस्त तेलामध्ये वाफलून घ्यायचं आहे आणि मसाल्यांमध्ये
मम्मी, तिथे हे तुटलंय.
हां थांब 2 मिनटं, छान मस्त तळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर खालीवर करून मी 2-1 मिनिटभर असं मस्त फिरवून घेत आहे आणि नंतर ह्याला आपण झाकण लावून फक्त एक वाफ काढून घ्यायची. म्हणजे झाकण लावलं की तुम्ही 5 मिनटं त्याला एक वाफ येऊ द्या आणि नंतर मग छान मस्त वाफलले ना हे मसाल्यांमध्ये, कारण की मसाल्यांची चव मग मस्त अशी आपल्या वांगे बटाट्यांमध्ये उतरते त्यासाठी. आता 5-1 मिनिट झालेला आहे. आता मस्त आपले वांगे बटाटे छान मस्त मसाल्यांमध्ये तळून झालेले आहेत. आता आपण ह्यात कोरडे मसाले टाकून घेऊया. तर घरगुतीच आपण कोरडे मसाले वापरणार, काय बाहेरचे काय एवढे वापरणार नाही. तर अर्धा चमचा हळद टाकलेले आहे. त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे. तुमच्या घरात जो लाल तिखट तुम्ही वापरता, कांदा लसूण असू द्या किंवा कुठलाही असू द्या, तो तुम्ही वापरू शकता. तर थोडंसं अर्धा चमचा कांदा लसूणचा टाकला आहे आणि एक असतो आपला घरातला लाल तिखटाचा वेगळा, ते 1-1.5 चमचा टाकलेला आहे.
कांदे लसणाने काय होते, मस्त असं कलर येतो आपल्या भाजीला, त्यासाठी. तर अर्धा चमचा मी हे टाकलेलं आहे जिरे पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या धन्याची पावडर टाकलेली आहे. नसलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर धने पावडर, जिरे पावडर मी घरातच तयार करते, त्याचाही व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा घरगुती धने पावडर, जिरे पावडर कसं तयार करायचं. तर अशा प्रकारे छान तेल सुटूस तळून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं मी 2 चमचा, आपण पोहे खायचा चमचा असतो ना, असं थोडंसं खरबड खरबड शेंगदाण्याचं कूट कुटून घेतलं होतं. तर सगळ्यांच्या घरात शेंगदाण्याचं कूट तर असतं, भाजीमध्ये वापरतो तर आपण कूट करूनच ठेवतो. तर ते 2 चमचे फक्त पोह्याचे आपण खातो ना त्या चमच्याने 2 चमचे टाकून घेतलेले आहे. खूप मस्त लागते, जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालतं. तर मिक्सरच्या भांड्यात खोबरं आणि ते वाटून घेतलं ना, त्याच मिक्सरच्या भांड्यातलं पाणी मी टाकून घेतलेलं आहे आता. तर छान मस्त एक वाटीभर पाणी टाकलेलं आहे. तर तुम्हाला रस्सा अजून वाढवायचा असेल तर काय करायचं, ताटावर उलटं झाकायचं ताट आणि मग त्याच्यावर पाणी टाकून आपण परत पाणी टाकून घेऊ शकतो. अशा प्रकारे झाकण लावून मी 5-10 मिनटं मस्त भाजी शिजू दिलेली आहे. मस्त बघा दिसती ना तर्री, एक नंबर अशी तर्री आलेली आहे भाजीला. तर अशा प्रकारे बटाटा शिजला का नाही बघायचा, खूप गरम आहे हो, चटका बसतो हाताला. तर परत मी उलटण टाकून दिला आणि परत काय केलं, चाकूच्या ह्याच्याने बघणार आहे म्हणून चाकू घेतला. हे बघा, बटाटा कट करून लगेच कट झालेला आहे, पाहू शकता. तर अशा प्रकारे मस्त बटाटाही शिजलाय. बटाटा शिजला म्हणजे ते वांगे तर नक्की शिजले असणार, कारण की वांगेला जास्त वेळ शिजायला लागत नाही. त्यानंतर थोडंसं मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा. कस्तुरी मेथी अशी मस्त हातावर क्रश करून घेतलेली आहे भाजलेली. थोडीशी नावाला कोथिंबीर टाकली. छान आपलं वांग बटाट्याचा रस्सा झणझणीत तसंच तयार आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की जेव्हाही माझी रेसिपी मी टाकेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. खूप अशी भन्नाट चवीची झाली होती ना, काय सांगू तुम्हाला भाजी. खरंच नक्की अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, खरंच सगळ्यांना तर आवडेलच, तुम्हाला पण आवडेल, घरच्यांना पण, सगळे खुश होतील. इतकी मस्त भन्नाट चवीची भाजी होती. नक्की ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. तर काय कांद्याची वगैरे गरज नाही आपल्याला भाजीला, तर बिना कांद्याचीच केलेली आहे आज मी वांगे बटाट्याची भाजी. तर अशा प्रकारे छान मस्त झालेलं होतं. तर आपण भाकरी बरोबरही खाऊ शकतो आणि मला तर भात आणि पापड मला लय आवडतं बघा. मी भात घेतला आहे थोडासा आणि हे मस्त कालवण टाकून घेतलं आणि ते पापड. तर पापड हे नाचणीचे पापड आहेत, लय भारी लागते त्याच्यासोबत. तर अशा प्रकारे मस्त खायचं आणि मस्त राहायचं आणि छान छान व्हिडिओ आपले बघत राहायचे. <laughs> तर मस्त खा, स्वस्त राहा, आपली काळजी घ्या आणि घरच्यांची काळजी घ्या. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.